नमस्कार, मी Samiksha. Welcome back to my YouTube channel samikshasvlog. तर आज मी चालले college ला. आज आहे गजानन महाराजांचा प्रकट दिन.
146वा प्रकट दिन आहे.
आमच्या college मध्ये खूप मोठा प्रोग्राम असतो, तर सगळ्यांना बोलवलेलं आहे. 8 वाजता बोलवलेलं, पण आता वाजले 8:30. सो आता मी निघाले आहे. सुयश मला सोडवायला येतं. त्यानंतर मग कसं सेलिब्रेशन वगैरे केलं जाईल तर मी ते तुम्हाला सगळं दाखवेलच. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता आम्ही चाललोय आता दिघी रोडनी. आज कसं रविवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे, सो ट्रॅफिक पण नाही, नाही तर सकाळी असं जास्त गर्दी असते मी जेव्हा ऑफिसला जाते तेव्हा.
त्यानंतर सुयश आणि मी इथे फोटो काढले.
पुन्हा घरी चाललोय आम्ही. मी चुकून आयडेंटिटी कार्डच विसरले. मला वाटलं आज काही पंचिंग वगैरे नाहीये, पण आज पंचिंग करायचं आहे. सो पुन्हा घरी जाऊन आयडेंटिटी कार्ड घेऊन येतो आता. इथं काढ सुया इथं.
त्यानंतर मी आता एंटर केल्यानंतर असं सुंदर सजावट केलेली, जे मी तुम्हाला सगळ्यात आधी दाखवलेली ते जे आहे तो स्पेस होता. त्यानंतर इथे मग मी आत आले. आज ज्युनियर college च्या इथून एंट्री होती, कारण की जे फ्रंट एंट्री आहे तिथून सगळे लोक वगैरे बसलेले. त्यानंतर मग इथं आत आल्यानंतर अशी सुंदर गजानन महाराजांची मूर्ती सजवलेली. त्यानंतर इथे पूजेची तयारी चालू होती.
ओके.
त्यानंतर मग पूजा सुरू झाली. बरोबर 10:30 वाजता पूजा स्टार्ट झाली.
गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. क्रतवो जन्तुभिषवो वृद्धासो अयकान् देवानागुरातिरभिरो निवर्तताम्.
देवानां
तन्नो पातो मयो भुवा स्थापयामि पूजयामि.
स्थापयामि
वरुणाय नमः. सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य वारुणी नमो नमः.
गन्धाक्षपुष्पैः सम्पूज्य
सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. ॐ
ॐ वरुण सुप्रतिष्ठितो वरदो भव.
गंगे च यमुने चैव गोदावरी
नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. ॐ गुरुर्ब्रह्मा सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो
शान्तिः शान्तिरेव शान्तिः
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर साक्षात् हरि अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, वो मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं राम नारायणं जानकी वल्लभं.
संपूर्ण जो फ्रंट एरिया आहे तो असा सुंदर प्रकारे सजवलेला होता. झेंडूच्या फुलांच्या सगळीकडे माळा लावलेल्या आणि त्यानंतर पूजा वगैरे झाली. पूजा वगैरे झाल्यानंतर मी प्रसाद घेतला आणि त्यानंतर मग इथे सगळेजण जेवणाची अरेंजमेंट खाली केलेली लायब्ररी सेक्शनमध्ये. सो खूप.
कार्यक्रम वगैरे खूप मस्त झाला. आता सुयश आलाय घ्यायला. सो जेवण वगैरे झालं, आता घरी चालले. तर भेटूया पुन्हा काहीतरी नवीन घेऊन. Till then try once what others say you can't do and you will never pay attention to their limitations again. Bye bye.